नमस्कार, आपण आज जात आहे मरीन ड्राईव्हला. 31st year असल्यामुळं जरा फिरून या म्हणतो पब्लिक. आपण थोडं फॅमिली निघालो, मी आणि माझा भाऊ निघालो आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच पुढे गेल्यावरती माझा भाऊ आणि त्याची फॅमिली. तर चला मग कशा प्रकारे आपण तिथं काय काय बघणार आहोत आपण मरीन ड्राईव्हला. तर चला मग आपण मानखुर्द स्टेशनला आलेलो आहे. तर गाडी 10:58 लागलेली आहे. थोडे 20 मिनिटं थांबायचं आपल्याला. आता प्लॅन जरा चेंज झाला आहे, तर आपल्याला जायचं पहिलं मरीन ड्राईव्हला, नंतर गेट ऑफ इंडिया, तर परत गेट ऑफ इंडिया मरीन ड्राईव्हला. बघा जो प्लॅन सक्सेसफुल तो प्लॅन आपण करूया. तुम्हाला बघा, तर माझ्या भावाची फॅमिली दाखवतो तुम्हाला मी. पूर्ण फॅमिली इथं बसलेली आहे. एक मिनिट हा. प्रिन्स आणि चिमू. <laughs> चिमू, प्रिन्स.
चिमू हाय कर. हाय. हा, बस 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 बस. असा प्राईस मिळलं पाहिजे असं काहीतरी कर.
आपण सीसला पोचलो आता. आता जस्ट पोचलोय. ही बघा ट्रेन आहे, पूर्ण भावाची फॅमिली आहे पाठीमागं. बघा प्रिन्स झोपलाय आमचा बघा हे. आणि परत आपण जायचं, आपल्याला बसने जायचं आता आपण. बघूया बाहेर गेला बस भेटते का, आपण टॅक्सी करून जाऊया आपण. सध्या भरपूर व्हिडिओ हायला लागलाय. आता झाला 11:46. बघ किती मिनिटं पोचतो आपण बाहेर. तर बघ गेल्यावर बघा काय काय बघा भेटेल आपल्याला. तो दाखवतो gateway of india आणि आपण टॉयलेट बघणार आहे आपण. जर टाईम पुरला तर आपण जाऊया मरीन ड्राईव्हला. तर चला तर बघूया आपण कशा प्रकारे आपण आता पोचतोय CST ticket counter आहे इथं. मग दाखवतो पाठीमागचा व्ह्यू कसा आहे. हे बघा VT station आहे आणि हे आपले प्लॅटफॉर्म बघा. तर सध्या गाडीला आलेले आहेत. हे मुंबईचे महानगरपालिका आहे. मस्त सजावट केलेली आहे, बघू शकता. आता इथं भरपूर गर्दी आहे. आपण जाता जरा पुढं पुढं पब्लिकची बघा, पब्लिक भरपूर फोटो काढते इथं. हे बघा कशा प्रकारे सजवलेलं आहे इथं. भरपूर असं बघा भेटणार आपल्या पुढे गेल्यावरती अजून. हे बघा आपण टॅक्सी पकडले. टॅक्सीला भरपूर अमाऊंट सांगितले, 21 रुपये खर्च सांगितलाय. जाऊन द्या, आपल्याला जायचं आहे. नंतर आपण येऊया. आपण आता सध्या फोटोशूट केला आपण इथं केला. फर्स्ट टाइम रात्री निघाले इथे, कधी रात्री जात नाही कधी.
सोमे.
हां, happy new year झालेलं आहे. 12 वाजलेत
अंकुळे,
2024.
नवीन वर्षाच्या लाख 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 शुभेच्छा.
वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं.
तुम्हाला दिसत नाही? हा, दिसतंय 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 दिसतंय.
Same to.
हा. आनंद,
हा,
नवीन वर्षाच्या खूप खूप
नवीन वर्षाच्या
धन्यवाद धन्यवाद,
शुभेच्छा तुम्हाला पण.
खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण धन्यवाद.
सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं.
<laughs>
पुढचं आयुष्य एकदम सुखाचं जावं.
बाळू माझं बाळू झालं भैया. नाही नाही, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
चिमो चिमो
लई येडा पोरगं माझं असं माझं.
ही बघा लायब्ररी, नायक पिक्चर मधली, नायक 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 मूवी मध्ये लायब्ररी आहे. हायकोर्ट आठवतं का तुम्हाला?
खूप मूवी मध्ये आहे.
हे बघा,
हा.
सगळं बेस्ट नायक मूवी मधला बघा हे आत्ताच इथं. आणि वरती बघा लायब्ररी वरती लिहिलेलं बघा इथं.
बघा इथे कसं उभं राहिले.
हे बघा, नायक पिक्चर मधलं हायकोर्ट आहे. भरपूर गर्दी बघा. हे ताज हॉटेल आहे. आणि ही जागा नाही इथली, ही जागा या वरची जागा आहे ना ही, इथं हल्ला झाला होता बघा ह्याच्यावरती. आणि हे बाजूला ओबेरॉय हॉटेल आहे. भरपूर गर्दी आहे. हे बघू शकता तुम्ही, गेटवे ऑफ इंडिया, भरपूर पब्लिक आहे. तर बघू शकता 12 वाजून गेले तर पण एवढी गर्दी आहे. फिरता फिरता एवढं काढलेलं नाही मी. हे ओबेरॉय हॉटेल आहे. आणि इथं बघा अब्दुल रशीद. गर्दी भरपूर आहे पुढं. व्हिडिओ काढलेला नाही मी.